नमस्कार मैत्रिणींनो तर आज आपण करणार आहोत आलूवडी आणि आळूवडी ही सगळ्यांना आवडत असते पण जरा जास्त किचकट आणि जास्त स्टेप्स असल्या कारणाने सगळेजण बनवायला कंटाळतात तर तर आपण आज एका सोप्या पद्धतीने आलूवडी बनव बनवणार आहोत आणि खूपच कमी स्टेप्स असणार आहेत आज आपण न वापरता आलूवडी करणार आहोत आणि अशी ही आलूवडी खूप पटकन होते आणि चांगली कुरकुरीत होते आणि महिनाभर टिकते तर वळूया आपल्या रेसिपीकडे पानं मी चांगली स्वच्छ धुवून दिलेली आहे त्याची फक्त आपण डेट आणि शिरा काढून घेऊया तर शिरा काढण्यासाठी धारदार सुरीचा वापर करायचा आहे आणि त्याच्यावर नंतर लाटणं फिरवायचं आहे लाटणं फिरवल्यामुळे नंतर घडी करताना जेव्हा गोळा तयार करतो तेव्हा तो व्यवस्थित करता येतो म्हणून त्याच्या शिरा नंतर लाटण्या लाटणं फिरवून आपण दाबून घेणार आहोत तर इथे मी किती पानं घेतलीत आपण जवळजवळ दहा दा पंधरा दहा ते पंधरा आहे दहा ते पंधरा पानं घेतलेली आहेत त्याच्या शिरा काढून घेत आणि आज बरं का मैत्रिणी माझी बहीण माझ्या सोपतीला आहे आणि आपण ही आलू रेसिपी करत आहोत आणि मी माझ्या माहेरी आलेली आहे तिथे हा आपण वेगळा प्रकार करत आहोत तर आज जोडीला एक वेगळा माणूस आहे ती कशी पटापट शिरा काढत आहे बघा तर आता आपण राहिलेल्या पाण्यांच्या शिरा काढून घेऊया तर पानांच्या शिरा काढून झालेल्या आहेत आता आपण लाटणं वापरून त्या शिरा चांगल्या स्पेस करून येणार आहोत आणि लाटणं फिरवताना जशा शिरा आहेत त्या दिशेने लाटणं फिरवायचं म्हणजे पान फाटणार नाही असं असं फिरवायचं हे खालची डिरेक्शन आहे तर त्या दिशेनेच फिरवायचं म्हणजे पान फाटायची शक्यता राहत नाही आणि नंतर तुम्ही जेव्हा पीठ लावता ते पीठ बाहेर येत नाही पानाच्या ही एक साधीशी आहे आणि जेव्हा तुम्ही तर अशा प्रकारे आपण पाण्याच्या शिरा सगळ्या डोंगरून घेऊया तर आता आपण इथे आलूवडीला लावळाचं पीठ तयार करूया दोन वाट्या बेसन घेतलेला आहे आणि घरात तयार केलेला आहे चांगली चणा भाजून तिचं बेसन घेऊन तयार करून आणलेलं आहे आता त्यामध्ये दोन मोठे चमचे आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत आणि तांदळाच्या पिठाचा वापर हा कुरकुरीतपणा येण्यासाठी करणार आहोत तसेच इथे आपण आता ह्यामध्ये मसाला घालणार आहोत इथे आगरी पद्धतीचे लाल तिखट दोन चमचे घालणार आहे तुमच्याकडे आगरी पद्धतीचं नसेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं मसाला घातला तरी सुद्धा चालेल एक चमचा हळद घालूया ही सुद्धा घरात तयार केलेली आहे एक चमचा पूड घालूया तुम्हाला जर पूड खूपच आवडत असेल दोन चमचे घातली तरी सुद्धा चालेल आणि एक चमचा गरम मसाला घालूया गरम मसाला घालून झालेला आहे आता आपण त्यामध्ये हिंग ऍड करणार आहोत तुम्हाला आवडत असेल तर घाला पण पचनासाठी आणि स्वादासाठी खूप छान लागतं म्हणून हिंग घालावं इथे एक छोटा चमचा हिंग घातलेला आहे आता आपण त्यामध्ये एक चमचा ओवा घालणार आहोत ओव्याने खूप असा स्वाद येतो हे साहित्य आता घालून झालेलं आहे याच्यात आता आपण थोडंसं वाटण सुद्धा घालणार आहोत त्यामुळे हा बाऊल बाजूला ठेवूया आणि वाटणाची तयारी करून घेऊया तर त्यासाठी आपण मिक्सरचं भांड घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पंधरा वीस पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत लसूण आलं कापून घालूया इथं मी दोन इंच होईल इतकं आलं घेतलेलं आहे तुम्हाला जर आल्याचा स्वाद आवडत नसेल तर एक इंच घेतलं तरी सुद्धा चालेल सहा मिरच्या घेतल्यात ते आम्ही तुकडे करून घेत आहे ह्यासुद्धा आमच्या आवारातल्या आहेत एक चमचा जिरं घालूया जिरं वाटून घालणार आहे नाही तर पाण्याला जेव्हा आपण अख्खं घातलं तरी पाण्याला लावताना मध्ये मध्ये येतं आणि चवीपुरतं सुक्या खोबऱ्याचं आगरी पद्धतीचं वाटण घालणार आहोत इथे आपण खोबरं भाजून डायरेक्टली ते मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे तुम्हाला आवडत असेल तर घाला नाही घातलं तरी सुद्धा चालेल पण एक क्रिस्पीनेस येतो आणि खुशखुशीतपणे येतो तसेच तुमच्याकडे ओला नारळ असेल तो घातला तरी सुद्धा चालेल खोबरं हो घातल्यानंतर त्यामध्ये आता आपण खूप सारी कोथिंबीर आणि कोथिंबीर हा विषय खूप आवडीचा असतो आणि त्याच्याने स्वाद खूप छान येतो त्याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालायची आहे आणि आता आपण याची पेस्ट करून घेऊया तर बघा अशी सगळी स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे आणि खूप छान अशी हिरवीगार दिसत आहे तर आता आपण ही आपल्या पिठामध्ये मिक्स करूया तर सर्व पेस्ट घ्यायची आहे पेस्टचा खूप छान असा वास आलेला आहे मिरची चालू जाणवत आहे आणि आपल्या ऍक्च्युली घरातलीच आहे मिरची त्याच्यामध्ये सगळं ताजं ताजं आहे जस्ट आवारातून आणलेलं आहे आणि त्याची पेस्ट केलेली आहे सगळ्या वस्तू या फ्रेश फ्रेश आहेत आता आपण त्यामध्ये मीठ घालूया चवीनुसार मीठ घालायचं आहे इथे मी एक चमचा मीठ घातलेला आहे आणि आत्ता आपण एक मेन घटक घालणार आहोत तो म्हणजे पापडखर तर तुमच्याकडे पापडखर नसेल तर तुम्ही सोडाकार जो खायचा सोडा मिळतो तो घातला तरीसुद्धा चालेल तर मी हा इतकं पापडकर यामध्ये घालत आहे आणि हा पापडकर घातल्याने ही आलूवडी मैदावर चांगली कुरकुरीत राहते तर आपण पापडकार घालून झालेला आहे आणि त्यात आपण आता एक चमचा पांढरे तील घालणार आहोत तुमच्याकडे पांढरे नसतील तर ते ब्राऊन असतात गावठी तील ते घातले तरी सुद्धा झाले तर मी ते छोटे दोन चमचे घातलेले आहेत आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया पहिल्यांदा पाण्याचा वापर न करता आपल्या पेस्ट मध्ये जितकं पीठ भिजेल तितकं भिजवून घ्यायचं आहे कारण पीठ आपल्याला घट्टसरच ठेवायचं आहे आलूवडीचं पीठ तयार करताना ते पातळ करू नये पातळ केली तर तुमची आलूवळी तेल खूप पिते आणि मग ती नरमसुद्धा लवकर पडते आता ही आपल्याला कुरकुरीत करायची आहे त्यासाठी आपण नारळाचं पीठ घेतलेलं आहे पापडकर सुद्धा घेतलेला आहे आणि पाणीसुद्धा कमी वापरणार आहोत आणि पीठ घट्टसर करणार आहोत त्याच्यामुळे आलुवडी छान अशी कुरकुरीत होऊन जाते आणि कलर देखील चांगला हिरवागार येतो पेस्टमध्ये हे एवढं भिजलेलं आहे आता आपण त्यामध्ये चिंचेचं आणि गुळाचं पाणी घालूया इथे चिंच मी अर्धा तास अगोदर भिजवून ठेवली होती आणि गुळसुद्धा भिजवलं होतं त्याचं हे पाणी केलेलं आहे ते टाकलेलं आहे इतक्या पिठासाठी आपण लिंबा एवढा चिंचेचा गुळा घेतला होता आणि तेवढंच गुळ घेतलं होतं आणि त्या पाण्यामध्ये आता आपण मिक्स करून घेऊया हो जर आपल्याला वाटलं की अजून पाण्याची गरज वाटेल तर आपण पाणी मिक्स करूया कारण आलूवळीचं हे पीठ असतं हे आपल्याला सरच ठेवायचं आहे जर पातळ केलं तर ती हळूहळू तेल पिते आणि लवकर लवकर मऊ होऊन जाते तर मला असं वाटत नाही पाणी ॲड करावं लागेल म्हणून तुला काय वाटतं थोडस लागेल थोडस पाहिजे ताई तर आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत तुम्ही बघू शकता की जे आपण कोथिंबीरचे पेस्ट केली होती ते आणि चिंचेचं पाणी ह्याच्यात आपण हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यात नंतर थोडस पाणी घातलेलं आहे आता हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया तुम्ही बघू शकता मैत्रिणी पीठ व्यवस्थित भिजून झालेलं आहे आता हे कितपत घट्ट करायचं आहे ते आपण बघणार आहोत तर या डिश हे लावून घे डिश वर लावल्यानंतर ते इझिली पसरलं पाहिजे कुठेही पाण्याचा रेळा वगैरे येत नाहीये म्हणजे ते डिशला चांगलं चिकटलेलं आहे आणि असं केल्याने ते पानांना देखील व्यवस्थित चिकटतो तर आपलं हे पीठ व्यवस्थित झालेलं आहे तर आता हे पीठ आपण पाण्यानं लावून घेऊया तर वळूया आपल्या पुढच्या रेसिपीकडे तर आता आपण पानानं हे लावून घेऊया जेव्हा आपण हे पाना तेव्हा जशा शिरा आहेत त्या दिशेनेच लावायचं आहे जर तुम्ही उलट दिशेने लावलं लावला तर पान फाटायची शक्यता असते त्याच्यामुळे जसं पान आहे तसेच आपल्याला पीठ लावायचं आहे तर आपण जसा शिरा आहे तसं पीठ लावून घेऊया तुम्ही बघू शकता पीठ किती स्मूथली पसरत आहे आणि इतकं स्मूथपणा या पिठाला पाहिजे आणि कुठे कुठे तुम्हाला तेल थोडेसे दाता आले की ही आलूवडी खायला खूप मजा येते मी धण्याची पूळ वापरण्यापेक्षा धणे क्रश करायचे आणि ते या पिठामध्ये घातले तरीसुद्धा चालतील आणि पीठ पसरवताना हलूवारपणे पसरवायचं आहे नाही तर पान फाटण्याची शक्यता असते आणि पीठ चांगलं घट्टसर असल्या कारणाने ही आलूवडी जास्त तेल पीत नाही पानानं पीठ लावतं ना ते पूर्ण पानाला लावायचं आहे कडांपर्यंत लावायचं आहे आणि चांगलं पातळसर लावायचं आहे एकदम जाडसुद्धा लावायचं नाही त्याच्या कारण त्यामुळे सुद्धा तुमची अळवडी आहे ती नरम होण्याची शक्यता असते म्हणून द्यायचा जो थर पिठाचा द्यायचा आहे तो पातळ आणि सगळीकडे सेम से असावा जास्त जाडसर असेल तर ते पीठ पीठ खायला लागतं त्याच्यामुळे थर हा पातळच द्यायचा आहे आणि पूर्ण पानांच्या कडापर्यंत द्यायचा आहे जेणेकरून वडी खाताना सर्व बाजूने तुम्हाला पीठ आणि पान हे दोन्ही व्यवस्थित खायला मिळतील आणि त्यांचं बाइंडिंग देखील व्यवस्थित होईल तुमची तेलामध्ये सुटणार नाही तर अशा प्रकारे मी सर्व पानांना आम्ही दोघे जणी लावून घेत आहोत तर आता हे एक पान लावून झालेलं आहे आता आपण पान ठेवताना दुसऱ्या उलट्या बाजूने ठेवायचं आहे म्हणजे हा जो टोका आहे हासा उलटा आणि ही टोका ते या बाजूला त्याच्याने आलूवडी व्यवस्थित सगळ्या साईड सगळ्या साईडने सेम होऊन जाते आणि पीठ लावून घेताना व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे त्यामध्ये अजिबात हवा ठेवायची नाही जर तुम्ही हवा ठेवली तर तुमची आलूवडी जेव्हा आपण फ्राय करतो तेव्हा ती चांग तेलामध्ये सुटून जाते त्याच्यामुळे पीठ लावताना चांगलं पेस्ट करून आहे दोन पानांच्या मध्ये अजिबात हवा राहता कामा नये तुम्ही बघू शकताय व्यवस्थित पीठ लावत आहे आणि पाने लावताना अशी उलटी सुलटीच लावायची आहेत म्हणजे आपल्याला रोल करताना व्यवस्थित रोल करता येतो आणि रोल करताना करता सुद्धा आपण घट्ट करणार आहोत ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे तर मैत्रीण तुम्ही बघू शकताय पीठ लावून झालेलं ला आहे आता आपण हे रोल करून घेऊया आणि रोल कसा करायचा आहे ते बघूया दोन्ही साइडनी हा कडा दाबून घ्यायचा आहे पूर्ण दाबून घ्यायचा त्याच्यातली जी हवा आहे ती काढून घ्यायची आहे पीठ लावताना किंवा तुमरताना त्यामध्ये हवा राहता कामा आहे तर तुम्ही बघू शकता हिने मस्तपैकी प्रेस करून घेतलेला आहे तर त्या साईडने देखील आपण प्रेस करून घेऊया आणि व्यवस्थित त्याला प्रेस करायचं आहे बिलकुल हवा राहत्या कामाने हवा राहिली तर तुम्ही फ्राय करत असताना तुमची हळूहळू सुटण्याची शक्यता असते बघा तुम्ही इथे कसा हवेचा बुला आहे तो आता आपण प्रेस करून काढून घेणार आहोत आता दोन्ही साइड म्हणून आपलं प्रेस करून झालेलं आहे त्याच्यावर आता थोडस पुन्हा पीठ लावून घ्यायचं आहे म्हणजे तुमचा रोल चांगला बाइंड होऊन जाईल या पिठाला खूप छान असा वास येत आहे एकदा आलूवडी कधी होत आहे आणि कधी आम्ही खातो असं वाटतंय खूपच छान असा सुवास येत आहे आता आपल्याला पान देखील खालूनच दुमडून घ्यायचं आहे म्हणजे रोल चांगला व्यवस्थित येतो आणि जेव्हा तुम्ही आलूवडी कापता तेव्हा तो चांगला मस्त स्पायरली असं दिसतं त्याच्यामुळे ते, ते खालूनच दुमडून घ्यायचं आहे तर घट्ट असं दुमडून घ्यायचं आहे पूर्ण प्रेस करून दुमडून घ्यायचं आहे अजिबात हवा राहू द्यायची नाहीये तर मैत्रीण तर मैत्रीण रोल प्रेस करून झालेला आहे रोल बनवताना पूर्णपणे प्रेस करून घ्यायचं आहे आता तुम्ही आपण हे घट्टसर पीठ बनवलेलं आहे जर तुमचं पीठ पातळ असेल तर ते तुम्ही रोल बनवताना पीठ बाहेर येतं म्हणून पीठ नेहमी घट्टसर बनवावं त्याच्यामुळे आलूवडे कुरकुरीत देखील होते आणि रोल देखील व्यवस्थित होतो आता थोडासा पिठाचा हात त्या रोलवर लावायचा आहे म्हणजे जिथे काही पीठ लागलेलं नसेल तिथे सुद्धा बाइंड होऊन जाईल आणि आलूवडी अजिबात तेलामध्ये फ्राय करताना सुटणार नाहीये तर मैत्रिणी अशा प्रकारे आपला वडीचा रोल तयार झालेला आहे तर तुम्ही बघू शकता खूप पातळसा असा थर द्यायचा आहे कारण ही वडी आपल्याला वडीचा हा जो रोल केलाय तो आपल्याला वाफवायचा नाही आपण आज डायरेक्ट वडी करणार आहोत तर आता आपण रोल कापून घेऊया पहिल्यांदा या रोलचे आपण दोन तुकडे करून घेऊया तुम्ही बघू शकता किती छान अशा लेयर आहेत का तुम्ही बघा किती छान अशा लेअर आलेल्या आहेत आणि कलर देखील किती सुंदर दिसत आहे ग्रीन आणि येलोचं कॉम्बिनेशन खूप छान दिसत आहे तर मैत्रिणींनो या आलूच्या पाण्यामध्ये खूप सारे विटॅमिन्स मिनरल्स असतात तर यामध्ये विटॅमिन ए विटॅमिन सी विटॅमिन ई तसेच विटॅमिन बी सेस देखील मोठ्या प्रमाणात असतं फुललेट देखील यामध्ये जास्त प्रमाणात असतं आणि यामध्ये मॅग्नेशियम लोह तांबे जस्त तसेच फॉस्फरस पोटॅशियम मॅगनीज देखील मोठ्या प्रमाणात असतं आहांमध्ये बघाल तर मधुमेह कमी करण्यासाठी आलूची पानं खूप फायदेशीर ठरतात तर आपण अशा आलूच्या पानांचा आपल्या रोजच्या जेवणामध्ये समावेश करायला पाहिजे तर हे आलूवडी खाऊन आपल्या आहारात आलूच्या पानांचा समावेश होऊन जातो म्हणून कधीतरी आपण आपल्या जेवणामध्ये आलुवळीचा समावेश करायला हरकत नाही आहे खूप पौष्टिक अशी ही आलूवळी आहे फक्त यामध्ये ऑक्झाडेटचं प्रमाण जास्त कॅल्शियम ऑक्झाडेटचं प्रमाण जास्त असतं तर ते कमी करण्यासाठी किंवा त्याचा खवखवेपणा कमी करण्यासाठी तुम्ही चिंचेचं पाणी यूज केलं तर तुमची आलुवळी घशाला खवखवत देखील नाही तर तुम्ही बघू शकता खूप छान अशा आलूवळे आपल्या कापून झालेल्या आहेत न वाफवता न उकडता अलवडे तयार झालेली आहे खूप छान असे लेअर देखील दिसत आहेत आणि आता आपण हे सर्व कापून झाल्यानंतर फ्राय करून खात कर... फ्राय करून घेऊया तर फ्राय करण्यासाठी एकीकडे मी गॅसवर कढईसुद्धा ठेवलेली आहे उरलेल्या सर्व आलवड्या आपण कापून घेऊया त्या अलवड्या व्यवस्थित कापून होत्या तिथे जर तुम्ही पातळ पीठ घेतलं असतं तर तुम्हाला हळवळी व्यवस्थित कापणं देखील आली नसती तसेच मैत्रिणी ब्लड प्रेशर असेल तर त्यांनी सुद्धा आलूच्या पानांचं सेवन केलं तर रक्तदाब नियंत्रित होण्यास मदत होते म्हणून आळूच्या पानांचा आहारात समावेश करायला हरकत नाही आणि आलूची पानं गुणाने थंड असल्या ते वात पित्त आणि कफनाशक असतात अशक्तपणा येत असेल तर आलूची पानं शरीरामध्ये जायला पाहिजेत ती तुम्ही आलूचं पतपत्तं करा किंवा आलू खा पण कुठल्याही प्रकारे ती गेली पाहिजेत फ्राय करून खाण्यापेक्षा ती जर वाफवून खात असाल तर ते अजून आरोग्यदायी आहेत अशी ही आलूची पानं आपल्या शरीरासाठी वरदान आहेत आणि अशक्तपणा दूर करण्यासाठी आलूची पानं ही प्रभावकारी ठरतात तापामुळे तुम्हाला विकनेस येत असेल तर तुम्ही आलूवडी खायला हरकत नाही आहे आणि जर ती वाफवून खाल्लीत तर ती अतिशय आरोग्यदायी आहे पण आज आपण फ्राय करणार आहोत कारण आपल्याला कुरकुरीत आलूवडी खायची आहे तर आलवडी तयार झालेली आहे खूप छान लेअर आलेली आहे तर आता आपण फ्राय करून ठेवूया तर कढईत तेल गरम गरम झालेलं आहे तर मैत्रिणी कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे आता आपण त्यामध्ये आलुवळी सोडून घेऊया फ्राय करत असताना गॅस फास्ट ठेवायचा आहे जेव्हा आपण वडी तेलामध्ये सोडतो तेव्हा गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि एक दोन मिनिटं झाली की गॅस आपल्याला लो फ्लेमवर वर करायचं आहे आणि आलूवडी फ्राय करत असताना लो टू हाय अशी फ्लेम वापरूनच आलुवळी फ्राय करायची आहे था तर आता मी मीडियम फ्लेमवर करत आहे आलुवळी कळटून घेऊया हो तर तुम्ही बघू शकताय खूप छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे जास्त गोल्डन करायची नाही मग ती थोडीशी कळवट लागते त्याच्यावर असा कलर आला की आलूवडी तेलातून काढायची आहे आणि तुम्ही बघू शकता अजिबात तेल प्यायलेली नाही आणि चांगली कुरकुरीत झालेली आहे मी फ्राय केल्यानंतर तुम्हाला दाखवते त्याचा क्रिस्पीनेस पण कसा आहे ते तेला तर आता आपण या तेलामधून काढून घेऊया तर बघा आपल्या आलूवड्यात तयार झालेल्या आहेत खूप छान असा रंग आलेला आहे आणि खूप कुरकुरीत झालेले आहेत तुम्हाला मी एखादी आरवडी दाखवते किती छान असं क्रिस्पी आहे आणि आवाज देखील तुम्हाला येतच असे मोडून दाखवत आहे बघा किती क्रिस्पी झालेली आहे आणि किती कुरकुरीत पण आहे तिला तर अशी ही कुरकुरीत आणि मैनावर बर... ही कुरकुरीत आणि मैनावर बर... टिकणारी आलूवडी तयार झालेली आहे तुम्ही तुम्हीला एकदा करून महिनाभर डब्यात ठेवलीत किंवा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा ही महिनाभर खाऊ शकता तर अशा प्रकारे आपली आरोग्यदायी आरोग्याला वरदान असलेली आलूची पानं आणि त्यापासून बनवलेली ही आलूवडी तयार झालेली आहे तुम्हाला जर रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका लाईक कमेंट शेअर देखील करा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये धन्यवाद